जय जिजाऊ, जय शिवराय. आपण पाहू शकता जो सोलापूर ते सांगली या दरम्यान समाज बांधव आपल्या योद्ध्याची वाट पाहत आहे. आणि जी काल सोलापूरची जी पश्चिम महाराष्ट्रातील सभा झाली, ते त्याच पब्लिकची त्या लंडनच्या न्यूजपेपरनं त्याची दखल घेतली. जर सोलापूरची सभा जर अशी होत असेल आणि योद्ध्याच्या स्वागतासाठी जर एवढे बांधव जर येत असेल तर तुम्ही पाहू शकता आज सांगलीची शांतता रॅली काय होऊ शकते. आपण आजच्या युगात पाहू शकता काल सोलापूरच्या संख्येमध्ये 5-10 हजार मराठा बांधव तिथे उपस्थित होते आणि स्वागतासाठी तुम्ही पाहू शकता, स्वागतासाठी जर दररोज जर मावळे जर स्वागतासाठी जर राहत असतील तर तुम्हाला थोड्याच वेळात कळेल का सांगलीच्या शांतता रॅलीसाठी अखंड जनसमुदाय मराठा बांधव हे आज उपस्थित राहणार आहे. आणि ही एक झलक आहे. जर स्वागतासाठी जर इतके बांधव जर उभा राहत असतील तर रॅलीसाठी किती राहत असतील तुम्ही पाहू शकता. आज सांगलीची शांतता रॅली होणार आहे आणि आज जे टोलनाक्यावर जे समाज बांधव आपल्या योद्ध्याची, आपल्या जरांगे पाटलाच्या स्वागतासाठी समाज बांधव मोठ्या ताकदीने, मोठ्या संख्येने इथं आपल्या योद्ध्याची वाट पाहत आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो.
एक मराठा, एक मराठा.
जे जे
एक मराठा. मनोज दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. आपण बघू शकता की मनोज जरांगे पाटील यांच्या आज पश्चिम महाराष्ट्रातल्या दौऱ्यातला आज दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी ताकदीनं मराठा बांधव या ठिकाणी पाटलाला भेटण्यासाठी, पाटलाच्या रॅलीत सहभागी होण्यासाठी ताकदीने या टोल नाक्यापाशी आलेला आहे. आपण बघू शकता की कोणत्या गावचे, आपण थोडं माहिती घेऊ.
आम्ही कवठेमहांकाळ तालुका मळणगाव.
किसंगी.
कवठेमहांकाळ तालुका.
कवठे महांकाळ तालुका किसंगी या ठिकाणचे मराठा बांधव या ठिकाणी टोल. तुम्ही? कुची.
कवठेमहांकाळ दत्तनगर.
आपण बघू शकता की या परिसरातील हे मराठा बांधव या ठिकाणी पाटलाची आतुरतेनं वाट बघत आहेत. आणि आपण किती वेळ झाला की इथं पाटलाची वाट बघताय?
एक दीड तास झाले की.
दीड तास झालं. आणि
500 गाड्या निघते.
सरासरी 1000 गाड्या निघालेल्या आहेत.
आता आपण बघू शकता की या फक्त हवेतच लगतच्या गाड्या आहेत की ज्या गाड्या पाटलाच्या स्वागतासाठी पुढे येऊन थांबलेल्या आहेत. आपण बघू शकता किती मोठ्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव आलेले आहेत. आणि अवघ्या काही वेळातच पाटलाचं देखील या ठिकाणी आगमन होणार आहे. आणि याच उत्सुकतेने, याच आपल्या योद्ध्याला बघण्यासाठी, आपल्या योद्ध्याच्या या शांतता रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी आपण बघू शकता की मोठ्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव आलेला आहे.
एक मराठा, एक मराठा.
लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.